श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. ज्याला शब्द समजतो तो वेळ पाळतो, ज्याला स्वार्थ समजतो तो वेळ साधतो. या जगात प्रामाणिक व मनमोकळे जगणे सोपे नाही, कारण लोक पाठिंबा कमी देतात पण बदनामी मात्र जास्त करतात. स्वतःच्या तोंडाने मोठेपणा सांगून माणूस मोठा होत नसतो. तो कसा आहे हे त्याच्या वागण्यावरून व कृतीवरून लोकांना दिसून येत असते. कष्टाचा आवाज कुणाला ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यांत खटकते. जगाला उगवलेलं दिसतं, पेरलेलं नाही. नातं काय आहे हे जाणून घेण्यापेक्षा त्या नात्यात किती आत्मीयता आहे ते अनुभवा. जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते, परंतु यश ही एकमेव अशी गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यावर मिळते. इतरांकडून कमीत कमी अपेक्षा आणि स्वतःकडून जास्तीत जास्त तडजोड या दोनच गोष्टी प्रत्येकाचं जीवन आनंदी आणि यशस्वी बनवू शकतात. श्री स्वामी समर्थ. बाळा, तुला तुझ्या जीवनात खूप दुःख, यातना या भोगाव्या लागलेल्या आहेत. तू खूप अपमानही सहन केलेला आहेस. तुझ्या आयुष्यात दुःख देऊन, तुला रडवून तुझे विरोधक आजपर्यंत खूप आनंदी होत होते. त्यांना कशाचीच भीती वाटत नव्हती. त्यांचे कोणी मी कधीच वाईट करू शकणार नाही अशा भ्रमात ते राहत होते. अन्याय करताना त्यांना कोणी पाहिलेले नाही या भ्रमातच ते आनंदाने जीवन जगत होते. पण ते हे विसरले की देव सर्व काही बघत आहे. तुझ्यावर अन्याय करून ते लोक निवांत जीवन जगत होते, पण कर्माचा फेरा हा कोणालाही चुकलेला नाही. त्यांनी केलेल्या कर्माची फळे आता त्यांच्याजवळ पोहोचलेली आहेत आणि त्यांनी केलेल्या वाईट कर्मांची शिक्षाही त्यांना मिळतच आहे. वरून जरी लोकांसमोर ते आनंदी असल्याचा खोटा भाव आणत असतील तरी त्यांच्या जीवनात खूप मोठे वादळ आलेले आहे आणि त्या वादळात त्यांचे सर्व काही हळूहळू उद्ध्वस्त देखील होत आहे. बाळा, तुम्ही नेहमी आम्हाला म्हणत असता की वाईट कर्मे करूनही ते लोक अजूनही कसे काय एवढे आनंदी सुखी जीवन जगत आहेत. पण बाळा, त्यांच्या चेहऱ्यावरचा तो जो आनंद आहे तो खोटा आहे. त्यांच्या जीवनात आलेल्या वादळामुळे ते खूप अस्वस्थ झालेले आहेत, खूप रागात देखील आहेत. तुला पाहून तुझा त्यांना खूप रागही येत आहे आणि ते तुला पाहून, तुझे बदललेले रूप पाहून ते खूप घाबरले देखील आहेत. त्यांच्या जीवनात घडत असलेल्या वाईट घटना ते लपवून ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत.
पण ज्याप्रमाणे सुखाला लपवता येत नसते त्याचप्रमाणे दुःखाला देखील जास्त काळ लपवता येत नसते. त्यामुळे त्या लोकांनी कितीही त्यांचे वाईट दिवस लपवण्याचा तुझ्यापासून प्रयत्न केला तरीही त्यांची ही अवस्था तुझ्यापर्यंत कोणत्या ना कोणत्या माध्यमातून समोर येणारच आहे. तू निश्चिंत राहा. त्यांच्या जीवनात, त्यांच्या आयुष्यात वीज पडलेली आहे, कारण त्यांनी तुझ्या आयुष्यात वीज पाडली. त्यांच्या कर्मांची फळे आता त्यांना मिळत आहेत. तुझ्या जीवनात त्या लोकांनी खूप षडयंत्र रचले, तुझे जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकले. आता त्यांच्या जीवनात तो सर्व प्रकार त्यांच्यासोबत घडत आहे जो त्यांनी तुझ्यासोबत घडवला. तू ज्या अडचणींचा सामना आजपर्यंत केलेला आहेस त्या अडचणींचा सामना आता ते लोक करत आहेत. त्यांच्यासोबत हे सर्व घडत आहे, कारण तुझ्यासारख्या साध्या सरळ निर्मळ व्यक्तींवर त्यांनी खूप आघात केलेला आहे. आतून बाहेरून पूर्णपणे त्या लोकांनी तुला तोडले आहे, तुझा विश्वासघात केला, तुझ्या प्रामाणिकपणाचा, तुझ्या विश्वासाला पूर्ण तोडून बदनाम करून टाकले. ती व्यक्ती तुझा फक्त कामापुरताच वापर करून घेत होती आणि तुम्ही मात्र खूप प्रामाणिकपणे आपले जीवन त्यांच्यासोबत जगत होता. त्या व्यक्तीवर तुमचा पूर्ण विश्वास होता. पण ज्या गाडीची दोन्ही चाके जर व्यवस्थित असतील तरच ती गाडी सुरळीत चालत असते. पण जर का त्या गाडीचे एक चाक जरी खराब झाले तरी ती गाडी पुढे जाऊ शकत नाही. तुमच्या आयुष्यात देखील हेच घडले. एक चाक धोका देणारे होते आणि दुसरे चाक पूर्ण विश्वासाने प्रामाणिकपणाने चालणारे होते. मग अशी ही गाडी बंद पडणारच आणि ती बंद पडण्यातच भलाई असते, ती चाके वेगळी होण्यातच भले असते. बाळा, या ब्रह्मांडाने तुला त्या धोका देणाऱ्या चाकापासून वेगळे केले, एक नवीन सुंदर जीवन दिलेले आहे. ती व्यक्ती तुझ्या योग्यतेचीच नव्हती, त्यामुळे त्या व्यक्तीला आम्ही स्वतःहून तुझ्या जीवनातून, तुझ्या आयुष्यातून दूर केलेले आहे. बाळा, तुझे जीवन, तुझे आयुष्य हे खूप मौल्यवान आहे. ते असेच आम्ही कसे काय खराब होऊ देणार? प्रत्येकाला आनंदाने, सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार तुलाही आहे आणि तो अधिकार तुला आता मिळालेला आहे. स्वतःची किंमत स्वतःच करा. कोणी दुसरा येऊन तुमची किंमत करणार नाही, तुम्हाला महत्त्व देणार नाही. बाळा, तू कोणी साधी आत्मा नाहीस, साधी व्यक्ती नाहीस जी या पृथ्वीवर फक्त सामान्य कामे करून जगण्यासाठी आलेली आहे. तू खूप खास आहेस, खूप मौल्यवान आहेस. तुझ्या जन्माला येण्याचा उद्देश वेगळा आहे. तुम्ही इतरांच्या जीवनात आनंदाचा प्रकाश घेऊन येणार आहात. त्यामुळेच तुमचे संरक्षण या ब्रह्मांडाच्या शक्तीने केलेले आहे. त्या नरकातून बाहेर काढून सुखरूप तुम्हाला एक नवीन जीवन दिलेले आहे, कारण तुम्ही तुमच्या जन्माचे उद्देश आहे ते पूर्ण करावे.
यासाठी कधीच स्वतःला कमजोर आणि कमी समजू नकोस. तुम्ही खूप धाडसी आहात. परिस्थितीने तुम्हाला खूप खंबीर बनवले आहे. तुम्ही कधीच इतरांच्या आयुष्याबद्दल स्वतःची तुलना कधीच करू नका, कारण तुम्ही कोणी साधी व्यक्ती नाही, साधी आत्मा नाही. म्हणून तर तुमच्या जीवनात खूप साऱ्या अडचणी आल्या. त्या अडचणी म्हणजे तुमच्या परीक्षा होत्या आणि त्या परीक्षा तुम्ही पार केलेल्या आहेत आणि गुरुपदावर तुम्ही पोहोचत आहात. तुमच्यावर कोणी प्रेम करत नाही म्हणून तुम्ही खूप नाराज असता. कोणी तुमच्यावर प्रेम करो अथवा न करो, पण हे पूर्ण ब्रह्मांड, या ब्रह्मांडातील सर्व शक्ती तुमच्यावर खूप प्रेम करतात, खूप माया करतात, तुमची खूप काळजी घेत असतात. त्यामुळेच तू काळजी करू नकोस. तुझ्यासोबत ज्यांनी ज्याप्रमाणे वाईट केलेले आहे तसेच आता त्यांच्यासोबत वाईट होत आहे. ते खूप रडत आहेत. ज्या ज्या गोष्टींचा त्यांनी गर्व केला त्या सर्व गोष्टी त्यांच्यापासून हिरावून घेत आहे. हे पूर्ण ब्रह्मांड त्यांच्या जीवनाची ही उलथापालथ, त्यांचे रडलेले चेहरे तू स्वतः पाहणार आहेस. तुझ्यासोबत हे ब्रह्मांड न्याय करत आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस आणि भिवू नकोस. तुम्ही एकटे नाही, आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबतच आहे. बाळा, तुझा जर आमच्यावर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नकोस. तुमचे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Sc marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.